दिनांक तीन ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती एच आर पटेल कला महिला महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष हिवाळी शिबिर आर सी पटेल माध्यमिक शाळा, जुने भामपूर, तालुका शिरपूर येथे झालेल्या कॅम्पचे समारोप दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष हिवाळी शिबिराचे समारोप राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर हेमंत कुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय प्राचार्य डॉक्टर शारदा शितोळे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख अतिथी जुने भामपूर येथील सरपंच श्रीमती सुशीलाबाई, उपसरपंच श्री बाळासाहेब चंद्रकांत देवरे, श्री व्ही पी दीक्षित सर, मुख्याध्यापक, आर सी पटेल माध्यमिक शाळा, जुने भामपूर, तसेच श्री संताजी हनुमंत पाटील, पोलीस पाटील, जुने भामपूर, श्रीमती प्रतिभा बोरसे, माजी सरपंच, श्री एम आर राठोड, ग्रामसेवक, जुने भामपूर व ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पवार, रमेश पाटील, निंबा पाटील, युवराज पाटील, श्रीमती वैशाली बाळासाहेब पाटील, श्रीमती कला कमलाबाई रमेश पाटील, श्रीमती मनीषाबाई विश्वास, श्री जयराम बुधा पवार, सामाजिक कार्यकर्ता, श्रीमती कोकिळाबाई भाऊसाहेब पाटील, सदस्य, राष्ट्रीय सेवा योजनाचा सात दिवसाचा आढावा कुमारी नंदिनी पाटील यांनी सादर केला. सूत्रसंचालक कोळी दिव्यानी, कोळी प्रियंका यांनी केले, तर गीतगायन कोळी दिव्यानी, कोळी जयश्री, कोळी प्रियंका, कोळी कल्याणी यांनी केले. तसेच मनोगत थोरात गौरी, नंदिनी पाटील, पवार अश्विनी, पारधी हर्षली यांनी केले. आभार ईशी रोशनी हिने मानले. उपप्राचार्य डॉक्टर गजानन पाटील, तालुका सन्म समन्वयक doctor Atul Khose, N S S कार्यक्रमाधिकारी डॉक्टर प्राध्यापक रवी मोरे, सहाय्यक कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक बी आर परदेशी, महिला सहाय्यक कार्यक्रमाधिकारी डॉक्टर इंदिरा गिरासे, प्राध्यापक डॉक्टर एच आर चौधरी, प्राध्यापक डॉक्टर एच एम चौधरी, प्राध्यापक कर्मचारी अजय गोयल, अनिता धनगर उपस्थित होते. यावेळी जिल्हा समन्वयक डॉक्टर हेमंत कुमार यांनी विद्यार्थिनींना काय मार्गदर्शन केले ते बघूया.
महाराष्ट्र विद्यापीठ कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव त्याचा एन एस एस विभाग आणि एच आर पटेल महिला महाविद्यालय शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो एन एस एस कॅम्प आहे, मला ह्या मुली ज्या बोलत होत्या हे बघून निश्चितच वाटलं की प्रत्येक समारोप कार्यक्रमाला गेलं पाहिजे. तर या मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा महाविद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य डॉक्टर शितोळे मॅडम, तसेच या गावाचे पोलीस पाटील श्री संभाजी पाटील, आमचे मित्र, सिनेट सदस्य आणि बरेच काही अजून <laughs> खरं आमचे जीवलग मित्र की आम्ही नोकरीसाठी बरोबर फिरताना जी आमची मैत्री झाली ती आज तागायत टिकून आहे आणि आयुष्यभर टिकून राहील. ते आमचे Gajanan Patil, Kose sir N S एसच्या निमित्ताने झालेली ओळख आणि एक नवीन मित्र मोरे सर कार्यक्रम अधिकारी म्हणून आणि मी जिल्हा समन्वयक म्हणून मग आमची ही ओळख निर्माण झाली. परदेशी सर कॉलेजला आम्ही नॅकच्या निमित्ताने भेटलो होते तुमच्या सगळ्या स्टाफला, आणि गिरासे मॅडम, नाव बरोबर सांगितलं गिरासे, हां, आणि सर्व विद्यार्थिनी मैत्रिणींना. तर मला खरोखर आनंद वाटला की तुम्ही सगळ्यात पहिले तुमचं अभिनंदन की सात दिवस घरापासून तुम्ही स्वतंत्रपणे इथं राहिले. कॅम्पला जेव्हा मनुष्य येतो तेव्हा निश्चितच एक फिलिंग राहते की का बरं जातो विनाकारण, तिथं झाडपुस्ता करायची असते. तर तुम्हाला कळलं असेल की एन एस एस कॅम्प आपल्याला बऱ्याच क्वालिटीज देतो. आपण मोठमोठे वक्ते येतात, ते बोलून जातात की तुमच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी निर्माण झाली पाहिजे, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्डअप झाला पाहिजे वगैरे वगैरे. हे कोणत्याच शिरपूरमधल्या कोणत्याच दुकानावर विकत भेटत नाही, किलोने नाही आणि नगाने पण नाही.
नाही.
तर ते कुठे मिळतं? तर अशा कॅम्पच्या मध्ये मिळतं. म्हणजे ते आपल्याला दिसत नाही, अदृश्य स्वरूपाच्या क्वालिटीज असतात. व्यक्तिमत्व विकास, व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय असतो? एकदम भारी ड्रेस घालणं, भारी शूज घालणं, नायकी वगैरेचं म्हणजे व्यक्तिमत्व विकास होऊन गेला का? नाही. व्यक्तिमत्व विकास होतो तर याच कॅम्पाच्या. मग आता तुमचा नॅचरली तुम्ही सात दिवसापूर्वीच्या तुम्ही आणि आजच्या तुम्ही स्वतःलाच अनालिसिस करा, स्वतःलाच अनालिसिस करून ठरवा की मला काय येत नव्हतं, मी काय शिकली, बरोबर आहे की नाही? तर इथं आता ती कन्या येऊन गेली तर ती म्हणते की माझा जीव घाबरतो, तरी ते येऊन बोलली. याच्या कॅम्पच्या कॅम्पला न जाऊ देता जर तिला सांगितलं ते येऊन बोल, तर जी जेवढी आज बोलली तेवढी ती बोललीच नसती, बरोबर आहे ना?
प्रॅक्टिसही नाही होती आणि
तर ते तुम्ही शिकल्या.
हो.
तर तुमच्या साठ सत्तर लोकांच्या जेवणासाठी किती खिचडी टाकावी लागते, हा किती मीठ लागतं, किती कणिक लागतं पोळ्यांचं, अंदाज तुम्हाला इथं शिकायला मिळाला. किती तेल टाकतात, किती वेळात ते शिजतं, यस, हां, या सगळ्या क्वालिटीज या सगळ्या क्वालिटीज तुम्ही शिकल्या.
होय का ग रानू?
घरी तुम्ही फक्त चार लोकांचं तुम्ही बघितलं असतं, पण इथं नंतर जी क्वालिटीज तुम्ही शिकला ती म्हणजे लीडरशिप क्वालिटी, बरोबर आहे ना?
आंटींचं स्वागत करायचं का? कोणी सांगितलं?
तुमच्या एक ग्रुप लीडर होता, तर सगळ्यांना कसं लीड करायचं, सगळ्यांकडून कामं कशी करून घ्यायची, मग ती बॉस आणि लीडर या दोघांमध्ये फरक असतो, बरोबर आहे ना? तुमचे लीडर होते, बॉस नव्हते. बॉस फक्त आदेश सोडतो, बरोबर आहे ना? पण लीडर सगळ्यांना मिळून सगळ्यांना सगळ्यांना सोबत घेऊन काम करत असतो. या सगळ्या क्वालिटीज तुम्हाला शिकायला मिळालेल्या इथं आणि शंभर टक्के तुमचा कॅम्प यशस्वी झाला मी तरच घोषित करतो. तुम्ही जे मनोगत व्यक्त केलं ते आहे आणि ते क्रेडिट तुम्हाला पण जातं, तुमचे जे कार्यक्रम समन्वयक आहेत त्यांना पण जातं, मोरे सरांना. तर परत आणखी आता याच्या पुढचं सांगू शकतो. तुम्ही एन एस एसला आलात, एन एस एसचा कॅम्प केला, मग एन एस एस इथंच संपत नाही. हां, हे एन एस एसची सुरुवात आहे. एन एस एस फक्त दोन वर्ष करायचं, कॅम्प करायचं, झाडू पुसू करायचं, एवढाच कॅम्प नसतो.
हो.
हां, त्याच्या पलीकडे एन एस एसची कन्सेप्ट फार मोठी आहे. आता सव्वीस जानेवारीला परेड होईल बघा दिल्लीला राजपथावर, तिथं सैनिकांच्या तुकड्या राहतात, त्या तुकड्यांबरोबर एन सी सीची पण तुकडी राहते, तशीच एन एस एसची पण एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची एक तुकडी राहते.
हो. हो.
म्हणजे त्या राजपथवर जायचा मान पण तुम्हाला भेटू शकतो तुम्ही जर प्रयत्न केले तर. नंतर एवढंच नाही तर एन एस एस साठी वेगवेगळ्या क्षेत्रातून आपल्याला बक्षिसं मिळत असतात किंवा आपल्याला पुरस्कार मिळत असतात. तर उत्कृष्ट स्वयंसेवक म्हणून पुरस्कार विद्यापीठ पहिले देतं, त्याच्यासाठी प्रपोजल पाठवायचं असतं. फक्त शोकांतिका अशी आहे की माझ्या सकट मी पण कार्यक्रमाधिकारी होतो तेव्हा, तर विद्यार्थ्यांच्या आपण पुरस्कार पाठवत नाही, तर त्या पुरस्कारासाठी दोन वर्ष जेव्हा पूर्ण होतील तेव्हा तुम्ही पुरस्काराचे प्रस्ताव पाठवा तुमच्या, की ज्याचं काम चांगलं असेल त्याला विद्यापीठाचा पुरस्कार मिळेल. विद्यापीठात जर तुमचं त्या विद्यापीठात चार जणांना जर पुरस्कार मिळाले, तुमचा जर प्रपोजल चांगला असेल तर तुमचा प्रपोजल पुढे स्टेट लेवलला पाठवला जाईल, तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळेल. आणि तिथेही जर चांगला प्रपोजल असेल तुमचं तर ते प्रपोजल दिल्लीला पाठवलं जाईल. इंदिरा गांधी अवॉर्ड राहतो, काय त्या अवॉर्डचं नाव?
इंदिरा गांधी.
हा, तर राष्ट्रपती भवनामध्ये कार्यक्रम होतो. आपण पद्मभूषण, पद्मविभूषण यांचे अवॉर्ड पाहिले असतात, ते सेरेमनी होतो, राष्ट्रपती त्यांना पुरस्कार प्रदान करतो, आपण बातम्यांमध्ये पेपरमध्ये फोटो बघतो.
हो.
तर तो पुरस्कार सुद्धा तुम्हाला तिथं राष्ट्रपतींच्या हस्ते मिळणार आहे. त्या पुरस्काराचं बक्षीस आहे पन्नास हजार रुपये. म्हणून एन एस एस फक्त झाडणं पुसणं नाही, तर एन एस एसचं टार्गेट इथं या गावापासून किंवा तुमच्या कॉलेजपासून राष्ट्रपती भवनामध्ये नुसतं आज रात्री झोपताना नुसतं इमॅजिन करा की राष्ट्रपतींच्या हस्ते तुम्ही पुरस्कार घेतायत. How do you feel, कसं वाटेल? तुमचा फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप सगळ्यांना तर या डीपी होत राहील नाही का पुरस्कार स्वीकारतानाचा.
हो.
पण मग नुसतं असं अर्ज केला आणि पुरस्कार मिळतो का?
नाही.
नाही. हां, मग त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की ही तुमची सुरुवात आहे. आता दोन वर्ष तुम्ही एन एस एसला आहे, हे पहिलं वर्ष आहे आणि तुमचं पुढचं वर्ष आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज राहतील, त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतला पाहिजे. एन एस एसचे वेगवेगळे कॅम्प जातात.
हो.
मी सांगितलं परेडला, आता दिल्लीला परेडला जे आपल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातून तळोद्याहून एक मुलगी गेलेली आहे आणि मुक्ताईनगरचा एक मुलगा गेलेला आहे, तर दोन मुलांची निवड झालेली आहे. हां, गेल्या तीन चार वर्षापासून आपल्या विद्यापीठाचं कौतुक करावं लागेल की सातत्याने दरवर्षी मुलं आर डी परेडला जात आहेत, हां, तीन चार वर्षापासून. तर तुम्हालाही ती संधी मिळू शकते. तर त्याच्यासाठी आता धुळे जिल्ह्याचा पहिले सिलेक्शन कॅम्प होईल, तर सरांना आवर्जून माझी विनंती आहे की सर, दोन मुली तरी त्या सिलेक्शन कॅम्पला पाठवा. त्यांचं वजन पन्नासच्या वरती पाहिजे, हाईट एकशे पंचावन्नच्या वरती पाहिजे आणि ज्यांना परेडमध्ये परेड जमली पाहिजे, येत नसेल तर शिकून ठेवा तोपर्यंत. सरासरी एकोणावीस वीस तारखेला तो कॅम्प सुरू होईल आणि तुम्ही जर त्या कॅम्पमध्ये सिलेक्ट झाला धुळ्यालाच, तर कमीत कमी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी जे असतील धुळ्याचे, तर त्यांना तुम्ही सलामी देणार. पोलिसांच्या तुकडीबरोबर ती आपली एन एस एसची तुकडी पण धुळे जिल्ह्याची राहणार आहे. तर आपण तुमच्या की जे कोण येतील त्यांना मी तिथं भेटेलच, ते आमंत्रण तुम्हाला आतापासून देऊन जातो. आणि तुम्ही जर तिथं चांगलं केलं तर तुमचं सिलेक्शन विद्यापीठ कमिटी, विद्यापीठ टीममध्ये.